मुंबई पुणे मिसिंग लिंक हा महाराष्ट्रातील सर्वात लक्षवेधी प्रकल्प आहे. मुंबई पुणे मिसिंग लिंक बाबत मोठी अपडेट समोर आली आहे. या मिसिंग लिंकमुळे मुंबई आणि पुणे दरम्यानच्या प्रवासाचा वेळ आणि अंतर कमी होणार आहे. हा मिसिंग लिंक प्रत्यक्षात कधी सुरू होणार याची प्रतीक्षा प्रवाशांना आहे. मुंबई पुणे मिसिंग लिंक प्रत्यक्षात कधी सुरू होणार हे जाणून घेऊयात या व्हिडिओच्या माध्यमातून. नमस्कार, मी वृषाली ठाकूर, आपण पाहताय Awaj Lokshahicha. एक्सप्रेसवे मार्गे मुंबई पुण्याला जोडण्यासाठी मिसिंग लिंक प्रकल्प उभारला जातोय. हा महाराष्ट्रातील लक्षवेधी प्रकल्प ठरला आहे, कारण खंडाळा खोऱ्यात सुमारे एकशे ऐंशी मीटर उंच केबल स्टेड पुलाच्या बांधकामाला पावसाळ्यामुळे अडचणी झाल्या होत्या. मात्र आता हे काम देखील आता प्रगतीपथावर आहे. हा महाराष्ट्रातील सर्वात चॅलेंजिंग प्रोजेक्ट मानला जातो, कारण सह्याद्रीच्या डोंगरात अतिशय दुर्गम अशा भागात केबल स्टेड पूल उभारणे हे इंजिनियरसाठी मोठे आव्हान होते. हा मिसिंग लिंक प्रोजेक्ट अंतर्गत खोपोली एक्झिट पासून ते लोणावळ्याच्या कुसगाव पर्यंत दोन्ही दिशेनं प्रत्येकी चार मार्गिकांचे दोन बोगदे उभारण्यात आले आहेत. या बोगद्याचे काम जवळपास पूर्ण झालं असल्याची माहिती समोर येत आहे. यातील सर्वात मोठ्या बोगद्याची लांबी आठ पूर्णांक सत्याऐंशी किलोमीटर आहे, तर दुसरा बोगदा एक पूर्णांक सदुसष्ट किलोमीटर लांबीचा असणार आहे. या दोन्ही बोगद्यांची अठ्ठ्याण्णव टक्के काम पूर्ण झाले. मिसिंग लिंक प्रकल्पाअंतर्गत सह्याद्रीच्या पर्वतरांगेत असलेल्या खंडाळा घाटात एकशे ऐंशी मीटर उंच स्टेड पूल उभारला जात आहे. चौदा किलोमीटरचा असणाऱ्या या मिसिंग लिंकच्या खंडाळा येथील केबल स्टेड पुलामुळे मुंबईतून पुण्याला जाताना खंडाळा घाट लागणार नाही. फक्त लोणावळ्यात प्रवेश करण्यासाठी या खंडाळा घाटातून जावे लागेल. मुंबई पुणे मिसिंग लिंक प्रकल्प हा पुणे मुंबई या दोन शहरांमधील कनेक्टिव्हिटी वाढविण्यासाठी महत्त्वपूर्ण आहे. या प्रकल्पाचे पंच्याण्णव टक्के काम पूर्ण झालं आहे. मिसिंग लिंकमुळे मुंबई पुणे या शहरातील अंतर सहा किलोमीटरने कमी होणार आहे. यामुळे प्रवाशांचा जवळपास तीस मिनिटांचा वेळ वाचणार आहे. डिसेंबर दोन हजार चोवीस मध्ये हा प्रकल्प प्रवाशांच्या सेवेत दाखल होणार होता, मात्र नियोजित वेळेत हा प्रकल्प पूर्ण होऊ शकलेला नाही. त्यामुळे आता या प्रकल्पाची अंतिम मुदत मार्च दोन हजार पंचवीस पर्यंत वाढविण्यात आली आहे. जून दोन हजार पंचवीस मध्ये मुंबई पुणे मिसिंग हा प्रकल्प प्रवाशांच्या सेवेत दाखल होणार आहे. ही माहिती तुम्हाला कशी वाटली आम्हाला कॉमेंट करून नक्की कळवा आणि आपल्या Awaj Lokshahicha या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.